मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर शिव शिवसेनेचे दोन शेकडे उडाले. त्यानंतर दोन्ही बाजूने खरी शिवसेना आम्हीच असल्याचा दावा केला जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातही या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. ठाकरे विरुद्ध शिंदे गट आमनेसामने आले. महाराष्ट्रातील तेरा जागेवर लोकसभा मतदारसंघात ज्या ठिकाणी दोन्ही शिवसेना एकमेकांना भिडल्या, त्यामुळे तेरा मतदारसंघाचा निकाल काय ठरवणार, कोणाची शिवसेना हे नक्कीच आपल्याला बघायला मिळेल. कोणतेही मतदारसंघ: बुलढाणा प्रतापराव जाधव शिंदे गट विरुद्ध नरेंद्र खेडेकर ठाकरे गट. यवतमाळमधून व वाशिममधून राजश्री पाटील शिंदे गट विरुद्ध संजय देशमुख हे ठाकरे गटातून निवडणूक लढत आहे. हिंगोली मतदारसंघातून बाबुराव कदम शिंदे गट विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गट. हातकणंगलेमधून धैर्यशील माने शिंदे गट विरुद्ध सत्यजित पाटील ठाकरे गट. मावळमधून श्रीरंग बारणे विरुद्ध शिंदे गट संजय वाघोरे पाटील ठाकरे गट. शिर्डीमधून सदाशिव लोखंडे शिंदे गट विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट. छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे विरुद्ध शिंदे गट ठाकरे गट चंद्रकांत खैरे. नाशिकमधून हेमंत गोडसे शिंदे गट राजाभाऊ वाजे ठाकरे गट. कल्याणमधून डॉक्टर श्रीकांत शिंदे विरुद्ध दरेकर ठाकरे गट. ठाणेमधून नरेश म्हस्के विरुद्ध ठाकरे गटाचे राजन विचारे. दक्षिण म मुंबईमधून यामिनी जाधव विरुद्ध शिंदे गट अरविंद सावंत ठाकरे गट. मुंबई दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई ठाकरे गट. मुंबई उत्तर पश्चिममधून रवींद्र वायकर शिंदे गट विरुद्ध अमोल कीर्तीकर ठाकरे गट हे ठरवणार.